shri swami samarth मित्रांनो, श्रावण महिन्यात करा हे उपाय, घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल व वास्तुदोषही दूर होतील. परमपूज्य गुरु माऊलींचे हितगुजामधील काही अमृतकण. हे वास्तुदोष घरातील सुख शांती हरण करत असतात, घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. जेव्हा आपण घर बनवतो तेव्हा खूप प्रयत्न करूनही काहीतरी त्रुटी राहतेच. या त्रुटी वास्तुदोषामुळे निर्माण होतात. या कमतरतेमुळे घरात सकारात्मक ऊर्जेऐवजी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. आता तर घर पाडल्यानंतर पुन्हा बांधता येत नसल्याने या वास्तुदोषापासून मुक्ती कशी मिळवायचे हा प्रश्न मात्र सतावतो. घरात नकारात्मक ऊर्जेमुळे वास्तुदोषही वाढतात. जाणून घेऊया कोणते वास्तुदोष घरातील सुख, शांती व समृद्धी हरण करतात. या वास्तुदोषामुळे कुटुंबातील सदस्यांना नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्येने घेरलेले असते. या कारणांमुळे वास्तुदोष वाढतात. घर व कामाच्या ठिकाणी किंवा दुकानात अंधार असेल तर या ठिकाणी वास्तुदोष नक्कीच असतो. या ठिकाणी जास्त काळ अंधारात ठेवू नये. असे मानले जाते की या ठिकाणी अंधारामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते व वास्तुदोष वाढतो. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी अत्तर किंवा अत्तरासारख्या सुगंधी वस्तूंचा वापर करू नये. मजबूत सुगंध तुमच्याकडे नकारात्मक शक्तींना देखील आकर्षित करू शकतो. एखादे घर नेहमी घाण असते आणि दररोज साफ न केल्यास नकारात्मक ऊर्जेचा परिणाम लवकर होतो. अशा घरात वास्तुदोष लवकर वाढतात. त्यामुळे आपले घर आणि स्वतःची स्वच्छता अवश्य ठेवा. वास्तुपूजेशिवाय कधीही घरात राहू नये. ज्या घरात पूजा नसते त्या घरात वाईट शक्तींचा वास लवकर होतो. त्यामुळे घरी रोज पूजा करा, मंत्रांचा नियमित जप करा, दिवे लावा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही. जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा गोष्टी योग्य दिशेने जात नाहीत. परिस्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल होईल. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते. अशा परिस्थितीत आपण खूप काळजीपूर्वक काम केले पाहिजे. वास्तुनियमांचे पालन न केल्यास अशा वस्तू गोष्टींना आपल्याला सामोरे जावे लागते. या उपायांचे पालन केल्याने घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील. एक, तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून ठेवा आणि काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादीची नाणी जरूर ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची किंवा अगरबत्तीचे पाकीट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळीत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले आणि हार सुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे.
विष्णू, लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पाकिटामध्ये तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून ठेवू देखील शकता किंवा लटकवू शकता. असं केल्याने भाग्य उजळतं, सर्व संकटापासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे खूप शुभ समजले जाते. यामुळे सुख, समृद्धी व संपत्ती, चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुखशांती राहते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फिश जॉईंटचे पेंटिंग देखील लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार अष्टदल कमल बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. मंगल कलश स्थापित केल्याने धनसमृद्धी येते. त्यासाठी कलशातील पाणी भरून तांब्याचे नाणे टाकावे. त्यावर आंब्याची पाने किंवा नारळ वर ठेवा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. तीन. जन्मवारी शक्यतो आळणी उपवास करावा. ओम नामाचा जप करावा. जमेल तेवढा एक वर्षभर हा जप करावा. तसेच वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर सेंदूर लावून नऊ बोटे लांब, नऊ बोटे रुंद स्वस्तिकचे चिन्ह बनवा. असं केल्याने आजूबाजूला येणारी नकारात्मक ऊर्जा संपते आणि वास्तुदोषही दूर होतात. प्रत्येक मंगळवारी हा उपाय केल्याने मंगळ ग्रहाशी संबंधित दोषही दूर होतात. चार. दर बुधवारी मौन पाळावे व पांढरे वस्त्र परिधान करावे. हे वर्षभर कटाक्षाने करावे. वास्तुशास्त्रात घराच्या सुखसमृद्धीसाठी स्वयंपाकघर खूप खास मानले जाते. स्वयंपाकघरासाठी वास्तूच्या नियमानुसार आग्नेय कोन म्हणजे आग्नेय दिशा ही सर्वात योग्य मानली जाते. स्वयंपाकघर चुकीच्या ठिकाणी असल्यास आग्नेय कोनामध्ये बल्ब लावा आणि तो बल्ब दररोज लावा. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील. पाच. हनुमानाच्या फोटोला केवड्याचे अत्तरचा एक थेंब रोज किंवा शनिवारी तरी लावावा. तसेच कामासाठी बाहेर जाताना स्वतःच्या हातासही तो थेंब अत्तर जरूर लावावे. सहा. मिळालेली रक्कम, पगार लगेच खर्च करू नये. एक रात्र तरी ती रक्कम घरातच ठेवावी. दहा रुपयाच्या कोऱ्या नोटेला घड्या घालून तिला पिरामिडचा आकार द्यावा. पैशाच्या पाकिटात, गल्ल्यात किंवा तिजोरीत ती ठेवावी. शक्यतो एक वर्षभर ती नोट खर्च करू नये. हा उपाय जरूर करून पाहण्यासारखा आहे. पैशाचा ओघ तुमच्याकडे वाहत राहील.
एक मोठे मोरपीस विकत आणून घराच्या दक्षिण भिंतीवर चिटकून ठेवावे. रोज सायंकाळी उदबत्ती ओवाळावी. हा उपाय ज्याने ज्याचे येणे अडकून पडले आहे त्यांनी जरूर करून पाहण्यासारखा आहे. एक ते दोन महिन्यात येणे असलेली रक्कम घरी चालून येईल. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये, कारण पैसा हा पैशाकडेच येतो हे शाश्वत सत्य आहे. गुरुवारी जर धनलाभ झाला तर त्यापैकी पंधरा, तीस किंवा पंचेचाळीस, साठ एवढे रुपये एका पांढऱ्या लिफाफ्यात घालून देवघरात ठेवावेत. अधिक द्रव्य खेचून आणण्याचे विलक्षण सामर्थ्य यात आहे. गुरुपुरुषामृत योगावर सराफाकडून चांदीचे निरंजन दिवे लागण्यापूर्वी आणावेत. त्यात रोज एक प्रमाणे वात वाढवत बारा फुलवाती व बाराव्या दिवसापासून एक प्रमाणे उतरवत लावाव्यात. एक ते बारा व पुन्हा बारा ते एक असा उतरता क्रम. यामुळे महिन्यातच खूप मोठी रक्कम प्राप्त होते. रुद्रयंत्रावर किंवा शिवपिंडीवर महामृत्युंजय मंत्र, रुद्र शिवन महन स्तोत्र तसेच कालभैरव अष्टक यांनी अभिषेक करावा. ते तीर्थ कुटुंबातील सर्वांनी घ्यावे. वर्षातून एकदा कुलदेवतांचा एकदा तरी मान सन्मान करावा. प्रत्येक गावात भूकंप यंत्र व वायुध्वज यांची स्थापना करावी. असे म्हणतात की ज्या घरात रोज पूजापाठ आणि कीर्तन भजन होतात त्या घरात लक्ष्मी देवी स्वतः येऊन वास करते. रोज पूजापाठ केल्याने तुमच्या घरातील वास्तुदोषही दूर होतात. जर तुम्हाला रोज भजन आणि कीर्तन करायला वेळ मिळत नसेल तर किमान रोज गायत्री मंत्र किंवा शांतीपाठ करा. ज्या मुला मुलींच्या लग्नात अडचणी येतात, ठरत नाही, उशीर होत असेल, शिक्षणात अपयश येत असेल तर रोज एक पारायण श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे क्रमशः चौदा दिवस किंवा अठ्ठावीस दिवस माता भगवतीची सेवा करावी. प्रश्न मार्गी लागतात व विवाह जमतात. ज्या घरात मुलांचे व वडिलांचे पटत नाही, वादविवाद होतात, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ दर रविवारी करावा. मुलांचे व वडिलांचे संबंध सुधारतात. कॅन्सरसाठी सप्तरंगी काढा रानभेंडीचे मूळ घासून शुद्ध मधातून घेतले तर कोणताही कॅन्सर चाळीस ते पंचेचाळीस दिवसात कसाही पूर्णपणे बरा होतो. वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात घासून तो गर गरम करून कॅन्सरच्या गाठीवर लावले किंवा पोटात गाठ आले असेल तर तो पोटात घेतला तर कॅन्सर पूर्णपणे बरा होतो.
आहारातून उडीद, बाजरी, मका, हिरवी मिरची व वांगी वर्ज्य केले तर तुम्हाला कधीही आजार होणार नाही, तुम्ही आजारी पडणार नाही. वांगी फक्त चंपाषष्ठीलाच खावीत. जर आपण तांब्याच्या हंड्यात पाणी घेऊन त्यात एक चमचा हळद, सोन्याची अंगठी टाकून ते पाणी गरम करून घेतले व गार झाल्यानंतर सोन्याची वस्तू काढून घ्यावी व ते पाणी न चुकता रोज कुटुंबातल्या व्यक्तींनी ते पाणी पिल्यास त्या कुटुंबातील व्यक्तींना कधीच आजार होत नाही, त्या व्यक्ती कधीच आजारी पडत नाहीत. मुलींनी मुलांसारखे पोशाख अजिबात घालू नयेत. अमेरिकेतील संशोधन केले असता असे आढळून आले की ज्या ज्या मुलींनी स्त्रियांनी मुलांसारखे पोशाख घातलेत त्या मुलींना एकशे एक टक्के कॅन्सर होतो व भविष्यात अपत्य होत नाही. तसेच या बाबतीत मुलामुलींच्या पालकांनी त्यांना नम्रतेने त्याचे दुष्परिणाम समजावून सांगावेत. मुलांनी देखील मुलींसारखी केशरचना ठेवू नये. पालकांनी यांना देखील सूचना व नम्रतेने त्याचे दुष्परिणाम समजावून सांगावेत. माता भगवतीचा आशीर्वाद आहे. ज्या महिला मुली त्यांच्या हातात किमान दोन दोन तरी बांगड्या घालतील त्यांना माझे अखंड संरक्षण लाभेल, त्यांना कुणाचीच कसलीच भीती राहणार नाही. प्रत्येकाच्या देवघरात श्रीयंत्र, कुबेरयंत्र, रुद्रयंत्र असावे व न चुकता त्याची सेवा करावी. प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येकाने घरात श्री सत्यनारायणाचे पूजन करावे व दुसऱ्यांना देखील करण्यास सांगावे. पंचवीस. रोज किमान एका कुटुंबाकडे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पोहोचवावी व सेवा का करावी, कशासाठी करावी ते समजावून सांगावे. महाराजांना ते भूषणावह आहे. प्रत्येकाने ज्ञानदान विभाग एक दोन तीन चार बारकाईने वाचावे व त्याप्रमाणे वास्तूमध्ये सुधारणा करावी. अधिक माहितीसाठी नजीकच्या केंद्रात संपर्क साधावा. रोज प्रत्येकाने पंचमहायज्ञ करावे. रोज श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतामधील क्रमशः तीन अध्याय व अकरा माळी जप नित्यसेवा स्वरूप करावी. सेवेला प्रत्येक सेवाकऱ्याने वेळ काढलाच पाहिजे. वास्तूनुसार जर तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून झोपत असाल तर तुम्हाला वाईट स्वप्ने आणि पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात. झोप न मिळाल्यामुळे व्यक्तीचा स्वभाव देखील चिडकोड राहतो आणि शरीरात आळस राहतो. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यामुळे दक्षिण दिशेकडे तोंड करून झोपावे. यामुळे तुमचा स्वभाव बदलेल आणि निद्रानाशाच्या स्थितीतही सुधारणा होईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
shri swami samarth. गुरुमाऊली चरणार्पण मस्तू. shri swami samarth. धन्यवाद.